आता आपण इथे प्रात्यक्षिक घेत आहे. तांदूळ पाणी तुम्हाला आपल्याला जे करायचं त्याच्यामध्ये वाढीच्या अवस्थेत, फुलोऱ्याच्या अवस्थेत आपण पिकाला द्यायचं फवारणीद्वारे. याचा फायदा काय आहे? पांढऱ्या मुळाची वाढ करते, म्हणजे जे ह्युमिक काम करते, ह्युमिक ऍसिड, तेच काम तांदूळ पाणी करते. परत आपण समजा आता तुम्ही हे पीक आहे, अजून सोयाबीनसाठी तुम्ही वापरला असेल तांदूळ पाणी. सोयाबीनमध्ये आता तांदूळ पाण्याची खासियत काय आहे की ज्या ठिकाणी जास्त पाऊस राहते, म्हणजे पाणी साचून राहते, त्या ठिकाणी आपण तांदूळ पाणीचा फवारणी देऊ शकतो. तर आपण तांदूळ पाण्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे काय करायचं, पहिलं म्हणजे आता आपल्याला एका एकराचा हिशोब सांगा तुम्ही, ठीक आहे. 2 किलो तांदूळ घ्यायचे एका एकर सोयासाठी, आणि आपल्याला 2 किलो तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये काय करायचं, अगोदरच्या दिवशी तांदूळ भात शिजून घ्यायचा. भात कसा घेऊ शकतो, थंड होईल या हिशोबाने घ्यायचा.
अगोदर दिवशी नॅचरल थंड होऊ द्यायचा.
हा, नॅचरल थंड होऊ द्यायचा. आता आपण तांदूळ यांनी काल रात्री तांदूळ शिजवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला किलो गूळ घ्यायचा, ठीक आहे. दोन गोष्टी. आता आपल्याला काय करायचं, यांनी काल भात शिजवून घेतलेला आहे आपण. आता भात याच्या भातामध्ये गूळ आहे, आता गूळ टाकायचा, म्हणजे गोड भात करतो ना आपण, गोड भातासारखा आता इथं गूळ टाकून याला मिक्स करायचं. तर आता आपल्याकडे माठ आहे, माठामध्ये 10 लिटर पाणी टाकायचं, याच्यामध्ये भात आणि गुळाचं द्रावण म्हणजे हे सर्व याचं मिक्सचर याच्यामध्ये टाकून द्यायचं माठामध्ये आपल्या, आणि माठामध्ये 4 दिवस याला झाकून ठेवायचं पडक्यानं, म्हणजे फवारणीसाठी तयार होते. म्हणजे काय लागलं तुम्हाला, आपल्याला जास्त मेहनत नाही लागली, भात आहे, गूळ आहे आणि माठ आहे. सोपी पद्धत आहे.
1 लिटर टाकायचं.
250 मिली जसं डोस, 250 मिली. काम काय करते, पांढऱ्या मुळाची वाढ करते है ना. जमीन.